लग्न म्हटलं की प्रत्येकाच्या आयुष्यातील आनंदाचा क्षण. अशा अविस्मरणीय लग्नासाठी वाटेल ते करायची तयारी सध्याची तरुणाई करताना दिसते. सध्या लग्नापूर्वी प्री वेडिंग फोटोशूट करायचा ट्रेंड सुरू आहे. मात्र हे कुठं करावं, कधी करावं याला देखील मर्यादा असतात. परंतु काही जण या मर्यादा विसरतात. कर्नाटकच्या चित्रदुर्ग जिल्ह्यातील भरमसागर येथे एका डॉक्टरच्या लग्नाचा उतावळेपणा उघड झाल्याने त्याला नोकरी गमवावी लागली आहे. अभिषेक असं कंत्राटी डॉक्टरचं नाव आहे. सरकारी रुग्णालयात ऑपरेशन थिएटरमध्येच प्री वेडिंग फोटोशूट करणाऱ्या डॉक्टरला आता राज्य शासनाने सेवेतून बडतर्फ केल्याचे कर्नाटकचे आरोग्यमंत्री दिनेश गुंडूराव यांनी सांगितलं आहे. सरकारी रुग्णालय ही जनतेची सेवा करण्यासाठी असतात, वैयक्तिक कामासाठी नाहीत. अशी अनुशासनहीनता सहन करणार नसल्याचं मंत्री राव यांनी सांगितलं आहे. भरमसागर सरकारी रुग्णालयात डॉक्टर अभिषेक यांनी महिनाभरापूर्वीच आरोग्य अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला होता. बुधवारी ऑपरेशन थिएटरमध्येच त्यांनी प्री वेडिंग शूट केलं. हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर लोकांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या. या फोटोशूटमध्ये डॉक्टर अभिषेक हे रुग्णावर शस्त्रक्रिया करत आहेत, तर त्याची होणारी पत्नी त्याला मदत करत असल्याचं दिसतंय. ही बनावट शस्त्रक्रिया करताना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर जिल्हा प्रशासनाने डॉक्टर अभिषेक यांना बडतर्फ केलं आहे. त्यामुळं लग्नाच्या अगोदरचं प्री वेडिंग फोटोशूट या डॉक्टरला महागात पडलंय.